नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाइव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
दाखल्यासाठी पाचशे रुपयांची लाच मागितली म्हणून आपण त्याला तात्काळ घरी बसवले. परंतु ठाणे महापालिका हद्दीत एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांचे वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाचे बॅनर लावून अंदाजे शंभर ते दीडशे कोटी सुशोभीकरणाच्या खर्चावर शहराचे विद्रुपीकरण झालेले आहे. पण आपण ज्या रस्त्याने मुख्यालयात येता तरी शहराचे विद्रुपीकरण आपणास दिसत नाही. आपण अंधत्व झाले सारखे वागत आहात. तसेच मुख्यालयातील महापौर कार्यालय, राजकीय पक्ष कार्यालय, महापौर निवास पुन्हा उघडून बसणारे माजी महापौर आणि राजकीय पदाधिकारी यांच्यावर गुन्हे का दाखल करीत नाही आणि त्यांना
आयुक्तांची आज भेट घेतली. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा होता अनधिकृत बांधकामं आणि त्यातले बोगस दस्तावेज आपण केलेली करारनामे. दुसरा मुद्दा होता महापौर कार्यालय, महापौर निवास, परिवहन सभापती कार्यालय आणि इतर राजकीय पक्षांची जी कार्यालय महापालिका मुख्यालयात आहेत आणि इतर शासकीय प्रशासकीय प्रशासकीय इमारतीत आहेत ती तात्काळ बंद करण्याबाबत. आणि तिसरा मुद्दा होता महापौर कार्यालयामध्ये जे स्टाफ बसतोय किंवा जो पण स्टाफ आज हे कामकाज करतोय ते राजकीय कामकाज का करतोय, या तीन मुद्द्यासाठी मी आयुक्तांची भेट घेतली. कारवाई घेतो तर मी आयुक्तांना हे पत्र दिलंय, जर तुम्ही राजकीयदृष्ट्या दबावाने अपंग झालेले नसाल, जर तुम्ही तुम्हाला अपंगत्व आलं नसेल, अंधत्व आलेलं नसेल तर कारवाई कराल, नाहीतर जाहीर करा की तुम्ही अपंग झालात, अंध झालेला आहात. त्यांच्या परिवाराचा वाढदिवस आहे, चांगली गोष्ट आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा सगळ्यांनी दिल्या पाहिजेत. परंतु ज्या पद्धतीने बॅनरवर कारवाई केली जाते, मग इतरांच्या असतील तर लगेच कारवाई होते. मग आज यांनी जे काही आज ठाणे महापालिकेने शंभर ते दीडशे कोटीच्या वर खर्च केला आहे सुशोभीकरणावर, आज महापालिका बघा तुम्ही महापालिका मुख्यालयासमोर तुम्हाला बॅनर दिसतो अनधिकृत बांधकामाचे. म्हणजे अनधिकृत बॅनरवर कारवाई करायची जबाबदारी महापालिका प्रशासनाची नाही आहे का? का मुख्यमंत्र्यांना हे योग्य वाटतंय का? आज त्यांची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी नाही आहे, नगर विकास विभाग त्यांच्याकडे आहे. मग त्यांच्याच ठाण्यामध्ये जर ह्या पद्धतीने नियमांची पायमल्ली होत असेल तर मुख्यमंत्र्यांना याची जबाबदारी घेणं गरजेचं वाटत नाही का? तर एका तासाच्यात कारवाई होते. आज आमचं म्हणणं तेच आहे, जर तुम्ही कारवाई करायची आहे ना तर पारदर्शक करा, पण कोण सांगतंय म्हणून तुम्ही कारवाई करता आणि तुमची सक्षमता दाखवता. मग आज एवढ्या तीन गोष्टी तुमच्याकडे दिल्या आहेत, पण तुम्हाला अपंगत्व आलंय का? इथे महापालिका महसुलाची नुकसानी होते, इथे महापालिका आयुक्त झोपे सोंग का घेत आहेत? आणि जर आयुक्तांचा खालचा स्टाफ जर ऐकत नसेल तर आयुक्तांनी शिस्तीचा बडगा उभा राहावा.
जर झाली
एका शिपायाला पाचशे रुपयाची लाच घेतली म्हणून आयुक्तांनी सस्पेंड केला, घरी बसवला. मग आज पी आर ओ डिपार्टमेंट, महापालिका सचिव आणि अतिक्रमण या विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाई आयुक्त का करत नाही?
संजय
तर नाही बोलत तर आजच्या तारीखला एक दोन चार कोटी तर आता लगेच भेटेल बॅनरचे, दंडात्मक कारवाई करावी, पण कारवाईच होत नाही. आयुक्तांनी एक गोष्टीचं मला उत्तर द्यावं की त्यांना ज्यावेळी जनता भेटते तर त्या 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 पेपरवर किंवा त्या तक्रार अर्जावर, त्या पत्रांवर आयुक्त जे रिमार्क मारतात त्याची अंमलबजावणी किती होते हे आयुक्तांनी या सहा महिन्याचा का चार महिन्याचा कालावधी झालाय त्याचा कालावधीचा पूर्ण गोषवारा प्रसिद्ध करावा. तुम्हाला दूध का दूध पाणी का पाणी होईल. बोललंय का ज्यांना खोलायला सांगितलंय त्या स्टाफवर कारवाई करा, का ज्यांनी खोलायला लावलंय त्यांच्यावर कारवाई आयुक्तांनी करावी. जर आयुक्त अंध नसतील, ते अपंग त्यांना आलेलं नसेल तर त्यांनी कारवाई करून दाखवावी.
अनुधिकृत
त्यांच्या नजरेसमोर बांधकामं होत आहेत, चालू आहे आता पण सहा सहा महिन्यात बिल्डिंगी उभ्या होतात. आयुक्त सभेत आयुक्त कारवाईच करत नाहीये, फक्त घोषणा करतायत. जशा आयुक्तांनी घोषणा केल्या की कॉन्क्रीटचा रस्ते त्याच्याबद्दल दर्जाबद्दल का प्रॉब्लेम वेगळा, ते शासकीय पत्र गेलं का I I टीला?
ते प्रश्न प्रसिद्ध करावं त्यांना. प्रशासक कोण आहेत? महापालिका आयुक्त आहेत. महापालिका अस्तित्वात नाहीये, म्हणजे प्रशासकाची आय एसची जबाबदारी आहे की ही कारवाई करणं. ते कारवाईच करत नसतील मग I S म्हणून ते इथे येऊन काय करतायत? एक भावलं बनलेत का?
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाइव्ह न्यूज. धन्यवाद.